सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथील मुस्लिम समाजाच्या वतीने आठवडा बाजार करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. वाठार स्टेशन ही कोरेगाव तालुक्यातील मोठी बाजारपेठ असून दर शुक्रवारी आठवडा बाजार असतो. या आठवडा बाजारात दूरवरून लोक आपला माल विक्री करण्यासाठी येत असतात. त्याच पद्धतीने माल खरेदीसाठीही आजूबाजूच्या गावातील नागरिक मोठ्या प्रमाणावर येत असतात. परंतु येथे बाजार करणाऱ्या व्यापाऱ्यांना व खरेदी करण्यास येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या भेडसावत असल्याने येथील मुस्लिम समाजाच्या वतीने जामा मस्जिदच्या बाहेर नळ कनेक्शन काढण्यात आलेले आहे, जेणेकरून जेणेकरून उन्हाळ्यामध्ये या पाण्याची सोय तहानलेल्या प्रत्येकासाठी करण्यात आलेली आहे. तर चला पाहूयात हा मुस्लिम समाजाचा एक आदर्श उपक्रम.
मानतो पाणी हे एक परमेश्वराची देण आहे आणि ती बी कुणाच्या नशिबात नसती, ज्याच्या नशिबात असती त्याला ती पाणी मिळत असतं. आज वाठार स्टेशन, वाठार गाव इथं एक मोठी संस्कृती आहे. जसं वाघदेवचं मंदिर आहे, जसं निष्णाईचं मंदिर आहे, त्याचप्रमाणे वाठार स्टेशनमध्ये जामा मस्जिद ही सर्व वाठार स्टेशनची आहे. आणि पाण्याची प्रश्न सध्या सगळीकडे भरसवत असताना एक कल्पना सुचली. सगळ्या आमच्या मशिदीतल्या लोकांनी विचार केला की बाजारकरांच्यासाठी पाण्याचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्यासाठी नळ काढला आणि पाणी देण्याची सोय करण्यात आली. परंतु बाजारकरांना एक विनंती आहे, पाणी जपून वापरावं, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित करावी, त्याचा उपयोग व्यवस्थित झाला पाहिजे आणि त्याचा व्यवस्थित उपयोग झाला तर सगळ्याला पुण्य लागेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि समा
यांच्याकडून आज शुक्रवारी समस्त बाजार करूसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हमीदभाई पठाण, निसारभाई शेख तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि समाजातील त्यांच्या जमातीतील सर्व लोकांनी पाण्याची आज व्यवस्था केलेली आहे पाणी पिण्यासाठी. वाठार हे पूर्वीपासून दुष्काळी भाग हा समजला जातो, पण आज कृपेनं फक्त वाठारमध्ये आता सध्या पाणी आहे आणि वाठारच्या इतर जे खेडेगाव सोबत जी गावं आहेत तिथे पाणी नाही. आणि असं असताना आज पिण्याच्या पाण्याची जी सोय केली त्याबद्दल मी सर्व बाजारकरूंच्याकडून मी ह्या मुस्लिम समाजाचे आभार मानतो. मला आज आजही आठवतंय, दोन हजार तीन चार पाचला प्रचंड दुष्काळ असताना आणि प- संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ होता, पाण्याची वणवण होती. त्यावेळेला ह्या भागात पाणी यावं, पाऊस पडावा म्हणून इथल्या मुस्लिम समाजाने एक मोठी नमाज शेजारच्याच एका मोठ्या मोकळ्या जागेमध्ये घेतली होती आणि ती नमाज अशासाठी घेतली होती की पाऊस पडावा म्हणून तुम्ही अल्लाला मागणी मागितली होती. असं पाण्यासाठी हा कुराणमध्ये मी जिक्र साठ वेळापेक्षा अधिक जास्त या पाण्याचा विषय कुराणमध्ये मी मांडलेला आहे आणि अल्लाह आणि रसूलनं बी सांगितलं आहे की तो येत नाही, पाणी हे फक्त वाचवता येतं, म्हणून पाणी जपून वापरा. सर्वांनी पाणी हे जपून वापरलं पाहिजे आणि ही जी सोय केली त्याचा चांगला वापर करायला पाहिजे. एवढंच मी आज सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामपंचायत आणि वाठारचा शुक्रवारचा बाजार, ह्या बाजाराच्या निमित्ताने <clears throat> आमच्या समाजामध्ये आमचे सगळे युवक, बुजुर्ग माणसं यांचा विचार करून आज ज्या गोष्टीची गरज आहे ते म्हणजे पाणी. ते पाणी ही एक वस्तू अशी आहे, कोणाच्या खिशात लाख चार लाख रुपये असले तर ते पाणी आणू शकत नाही, पाणी नशिबात लागतं. आणि वाठारसारख्या ह्या ठिकाणी जिथं पाण्याची अडचण आहे तिथं सगळ्यात मोठं आमच्या समाजानं मोठं मन करून बाजार करूनची पाण्याची सोय केलेली आहे. आणि आमच्या गावातील सर्व मान्यवर आहेत, ज्यांना आम्ही निमंत्रित केलं ते अमोल आवळे आहेत, गोवर्धन जाधव आहेत, सतीश निगडे आहेत, आमचे ग्रामपंचायत सदस्य इर्शादभाई मोमीन आहेत, परत आमच्या समाजाचे माणसं युवक कंपनी समज समस्यक आहे, ज्याने हे सगळं काम जिथल्या तिथं पार पाडले, तसे आमचे अमन पठाण हे बी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आमच्या समाजानं ह्या समा या वाठारमध्ये एक संस्कृती आहे. आमच्याकडे हिंदू मुस्लिम काय भानगडच नाही, आम्ही सर्व एकत्रित असतो. प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये, प्रत्येकाच्या अडचणीमध्ये आम्ही एकमेकाला उभं असतो. आणि ती संस्कृती सगळ्यांनी जपावी, बाजार करूनही बी जपावी, बाजार करूनही बी ही संस्कृती सगळीकडे हे करावी, एवढं विनंती करतो आणि मी थांबतो.